नमस्कार.
नमस्कार.
तुमचं मिल्क चार्जर संदर्भातला कसा अनुभव आहे सर?
गायचं दूध वगैरे वाढलं होतं, चारा पाणी व्यवस्थित करते, जाय पडत नव्हता. तिला काही 3 वर्ष आपण हाताने जाय काढला, चार्जर चालू केलं, त्या गाईचा जाय ऑटोमॅटिक 3 घंट्यात पडला.
बापरे.
आणि दुसऱ्या गाईचा पण तसाच पडला, 2 ते 3 घंट्यामध्ये जाय पडून क्लिअर झालं. असा कोणताच त्रास नाही झाला.
पूर्वी किती खर्च व्हायचा तुमचा?
ते 1200 रुपये लागायचे, 1200.
ते जार काढायला त्याला.
जाय काढायला.
त्यानंतर परत कॅल्शियम भरा, हे करा, ते करा.
कॅल्शियम वगैरे ते ती 2500 रुपये खर्च चालला जायचा.
किती खर्च व्हायचा? 2,500-3,000 रुपये खर्च व्हायचा. तुम्ही मिल्क चार्जर कंटिन्यू दिल्यामुळे दूध वगैरे मध्ये काय बदल झाला तो?
दुधामध्ये फरक चांगला होता. क्वालिटी थोडी सुधारली होती. गाढ दूध यायचं, एका गाईचं 1.5 लिटर 2 लिटर दूध वाढायचं.
आणि फॅट वगैरे?
फॅट पण चांगला होता.
दूध घेणारे त्यांच्या चवीबद्दल त्यांना काही अनुभव?
म्हणजे मुलं प्यायची समजा, तर साय चांगली यायची आणि प्यायला थोडी चव अलग लागते.
हां हां तुम्ही किती किलो मिल्क चार्जर खाऊ घातलं?
टोटल 120 किलो खाऊ घातलं.
काय लिटर दूध जातं तुमचं?
माझं उकड्यावर 60 रुपये लिटर आहे.
60 रुपये लिटर गाईचं.
राख माझ्या चालूच नाही, बंद कधीच नाही, कोणीच नाही करत.
कधी कोणीच नाही करत.
आणि 2 दिवस जरी त्यांना दूध नाही दिलं तर ते तिसऱ्या दिवशी दूध आपल्याकडून घेतात. आणि तूप पण छान असा सुगंध मारतो.
सुगंध येतो का तुपाचा?
तुपा सुगंध चांगला येतो.
अच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.